नमस्कार. gitasugitakartavya या मालिकेमध्ये आपण त्रिगुण या कल्पनेचा अभ्यास करतो आहोत. या कल्पनेचा सर्वांगाने अभ्यास केला की असं लक्षात येतं की तमोगुणाचं प्राबल्य ज्यांच्यामध्ये आहे अशा व्यक्तीचा विवेक कधीच जागा होऊ शकत नाही. ती व्यक्ती नेहमीच मूढ राहते. आपल्या स्वतःमध्ये जर तमोगुणाची लक्षणं आपल्याला दिसत असतील तर सावध होऊन आपण जाणीवपूर्वक बदल करायला हवा. राजस व्यक्तिमत्व असणाऱ्या माणसांना कशीही आणि कितीही चांगली परिस्थिती आली तरी सुख मिळू शकत नाही, कारण समाधान वाटत नाही. कारण त्यांच्यामध्ये इतका लोभ, इतकी हाव असते की मिळालेलं मुळी त्यांना कधी पुरेसच वाटत नाही. आणि सात्विक व्यक्तिमत्व असलेल्या व्यक्तीपुढे कशीही परिस्थिती आली तरी त्याला दुःखच होत नाही. अशी व्यक्ती आतून समाधानी, आनंदी आणि सुखी असते. दोन टोकं असणारे हे sattva आणि tamogun, आपण यामध्ये कुठेतरी मध्यभागी आहोत आणि तिथून आपल्याला प्रवास करायचा आहे सत्वगुणाकडे. आता आपल्या व्यक्तिमत्वातलं रजस आणि तमस गुणांचं प्राबल्य कमी करून सत्वगुण वाढवायचा असला तर काय करायला हवं? तर आपण चांगलं वाचायला हवं, सात्विक अन्न खायला हवं, सात्विक लोकांच्या सहवासात राहायला हवं, चांगल्या वेळेला म्हणजे सकाळ किंवा संध्याकाळी आपल्याकडून चांगली चांगली कृत्य व्हायला हवीत. तमोगुणाचं प्राबल्य कमी करण्यासाठी जे जे काही तामसिक आहे ते टाळायला हवं, कारण सत्वगुणाची उत्पत्ती त्यांनी थांबते. CharlsMunger एक गोष्ट टाळायला सांगतात आणि ती गोष्ट तामसिक आहे असं म्हणतात. स्वतःभोवती विचार करताना स्वतःला सतत बिचारा असल्यासारखं समजणं, आपल्याला कुणीतरी समजून घ्यावं, कुणीतरी सहानुभूती दाखवावी, अशा प्रकारे स्वकेंद्री विचार करणारी व्यक्ती आपल्या चुकीच्या विचार करण्याच्या पद्धतीमुळे स्वतःचं आयुष्य tamogun प्रधान करत असते. मुंगर म्हणतात की काही गोष्टी आयुष्यातून काढल्या तर तुमचं आयुष्य नक्कीच सुखी होईल. त्यांनी सांगितलेल्या या गोष्टी नेमक्या तमोगुणी व्यक्तीच्या विचारसरणीत चपखल बसणाऱ्या आहेत. ते म्हणतात, एन्व्ही म्हणजे मत्सर, रिझेंटमेंट म्हणजे नाराजी, आपण विषादी हा गुण पाहिला, रिव्हेंज म्हणजे बदला घेणं आणि सेल्फ पिटी म्हणजे स्वतःला केविलवाणं किंवा बिचारं समजणं.
are disastrous modes of thoughts. If you get these things out of your life, life will be a lot better. तीनही गुणांचं वैशिष्ट्य असणाऱ्या गुणांविषयी आपण 3 महिन्यांमध्ये मिळून जाणून घेतलं. यातल्या बऱ्याच गुणांविषयी ते कसे टाळावेत याविषयी चार्ली मुंगर भाष्य करताना दिसतात. rajogun आच्या गुणांपैकी एक गुण आहे लोभ. दोन प्रकारे हा लोभ वागण्यातून प्रकट होत असतो. उचित असेल तिथे खर्च न करण्यातून आणि अनुचित रीतीने संग्रह करण्यातून. असं केल्यामुळे या राजस कर्माची दुःखद फळं आपल्याला मिळाल्या वाचून राहत नाहीत. काही गुणांविषयीचं विवेचन मुंगर यांच्या लिखाणात वेगवेगळ्या जागी येतं. त्यातले काही विचार आपण जाणून घेऊयात. ते म्हणतात की तुम्ही जेव्हा कुणाचं तरी अनुकरण करत असता तेव्हा काय करावं हे सांगताना ते म्हणतात की it is very important to check whom do you copy. तुम्ही नेमकं कुणाला कॉपी करताय याकडे बारकाईनं बघा. याच सारखा सल्ला वॉरन बफेही आपल्याला देताना दिसतात. तो जाणून घेऊयात उद्याच्या भागात. तोपर्यंत श्री कृष्णार्पणमस्तू.